उत्तर मुंबईत भूषण पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी देण्यात आली आहे. पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील अशी लढत आता पाहायला मिळेल. उत्तर मुंबईत भूषण पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी ही देण्यात आलेली आहे. उत्तर मुंबईमधून आता भूषण पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. काँग्रेसकडून ही उमेदवारी आता त्यांना जाहीर करण्यात आली आहे. मविआकडून आता उमेदवारी अर्जावेळी शक्ती प्रदर्शन हे केलं जाईल. उत्तर मुंबईमध्ये आता पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील अशी लढत एकंदरीतच आता पाहायला मिळेल. अजय बोरस्ते यांनी श्रेयस तळपदे यांची भेट घेतली आहे. महायुतीच्या प्रचारासाठी श्रेयस तळपदे स्टार प्रचारक असतील. अजय बोरस्ते यांनी श्रेयस तळपदे यांची भेट घेतली आहे. महायुतीच्या प्रचारासाठी तळपदे हे आता स्टार प्रचारक असणार आहेत.